आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महाराष्ट्रातील जनतेने विधानसभेच्या निवडणुकीचा आनंद उत्सव साजरी करीत महाराष्ट्राची सत्ता युवा वर्गाच्या हाती द्यावी, याकरिता तरुण तगडा भारत अभियान अंतर्गत ठाण्यातील शरद पवार मिनी स्टेडियम येथे 1 करोड विरुद्ध 139 करोड अशा क्रिकेट मॅचचे आयोजन करण्यात आले होते.
1 crore versus 139 crore, old versus gold, old versus gold. आता ही ओल्ड वर्सेस गोल्ड याचा अर्थ काय? 70 वर्ष जे ओल्ड आहे ते सर्व काम करतात आहे, त्यांच्या तरुणपणाच्या गोष्टी म्हातारपणी तेच बोलतात हे. मग ह्या तरुणांनी काय करायचं? तर ह्या तरुणांच्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायचा आहे की ह्या तरुणांना जर संधी द्यायची असेल तर निवडणुकीच्या मतदानापासून त्यांना इन्व्हॉल्व करायचं. आणि अशा प्रकारे हा भारत जो आहे, जगात सर्वात जास्त तरुण भारतात, तरी तरुणांचे नेतृत्व नाही देशात. ही परिस्थिती चांगली आहे का? अजिबात चांगली नाही. ही आपल्याला बदलायची आहे. आणि म्हणून आपल्या देशामध्ये 139 करोडमधले तुम्ही आम्ही सगळे जे तरुण आहात, तर ते तरुणांचे खरे प्रतिनिधी आहे, देशाचे खरे प्रतिनिधी आहे. त्यांना आपल्याला समाजकारण, राजकारण, अर्थकारण, शिक्षण या सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आणायचं आहे. आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक जी आहे आनंद उत्सव म्हणून साजरा करायची आहे आणि जे कोणी निवडून येईल त्याला आपल्याला सेलिब्रेट करायचं आहे. हरणारा जो आहे त्याचा काही असा प्रॉब्लेम नाही की त्यांनी लढला, मी हरलो, तो जिंकला, असं काही नाही. आनंद उत्सव आहे. क्रिकेटच्या मॅचमध्ये सुद्धा हारजीत होते, हो की नाही? तर तशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला या निवडणुका स्पोर्टिंग स्पिरिटने करायच्या आहे. त्याच्यामध्ये कुठेही लढाई वगैरे असण्याचं कारण नाही. आता ही आपल्याला क्रिकेटची मॅच घेताना आपल्याला आनंदाने आणि उत्साहाने करायचं आहे. त्यासाठी फक्त 1 मिनिटाची प्रार्थना आहे. ती प्रार्थना म्हणून गरज नाही. स्वाहा. हात जोडायचे, डोळे बंद करायचे, परत माझ्या मागे म्हणायचं. गुरवे नमः, निसर्ग शक्ती नमः, गुरवे नमः, निसर्ग शक्ती नमः. आणि सर्व शक्ती आपल्यामध्ये सामावून घ्यायची आहे आणि या शक्तीनुसार स्पिरिटने आनंदाने क्रिकेटची मॅच करायची आहे. आणि बघूया 1 करोड विन होतात की 139 करोड, कारण 1 करोड गेली 70 वर्ष या देशावर महाराष्ट्रामध्ये राज्य करताय. तर या तरुणांना आपल्याला तुम्हाला समजून घ्यायचे आहे, संपूर्ण शक्तीनिशी आपल्याला 1 करोडला हरवायचं आहे. पण 1 करोड हे जशा अर्थाने फार स्ट्रॉंग आहे, आपणच त्यांना 70 वर्ष स्ट्रॉंग केलेलं आहे आणि आपलेच आहे ते. पण यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणाने तुम्ही आता जी शक्ती घेतली आहे तर तुम्ही यांना हरवणार का? हो, शुअर. तुझं नाव काय? सक्षम. सक्षम म्हणतो मी सक्षम आहे, 1 कोटीला मी हरवणार.
आता ही जी भीती आहे ही आपल्याला मुलांमध्ये घालवायची खऱ्या अर्थाने आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवून संपूर्ण महाराष्ट्रातून भारतामध्ये आपल्याला या तरुणांना पुढे आणायचं आहे. आणि तुम्ही आम्हाला जे कोऑपरेट करताय 1 करोडला रिप्रेझेंट करून तुमचे सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे, कारण तुम्ही तशा अर्थाने यंगच आहात, पण ह्या मॅचमध्ये तुम्ही जे तरुणांना उत्साह देण्यासाठी हा सहभाग घेतलाय तो अतिशय अभिनंदनीय आहे. तेव्हा आपण ह्या आपल्या क्रिकेटच्या मॅचला सुरुवात करूया. कॅप्टनला मी विनंती करेन की त्यांनी ही मॅच सुरू करावी.
बस.
सर, आपका एक और हो गया, एक आपका क्या ओवर डालना तो ये दो ही ओवर का मैच है, ये दो ही ओवर का मैच है।
सर, आपका नाम सर? अरे ओमकार, थोड़ा थोड़ा बाहर दे। Yes sir, पहली ball dot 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 dot, wide, wide ball, wide, zero ball, zero ball, एक run, wide ball, wide ball,
अरे वो छोड़ दिया कीपर ने।
एक बॉल एक रन, दूसरी बॉल पे कितना रन, कितना रन हुआ? 11, 2 रन, 2 रन, एक बॉल 2 रन। तीसरी बॉल के लिए आते हुए और ये चौका, पहला चौका कीपर के ऊपर से गया चौका। 3 ball 6 run, 3 ball 6 run, 3 ball 6, 15। चौथी बॉल, बैट है, बैट बैट बैट, कितना हुआ? 4 बॉल 7 रन, 4 ball 7 run, एक चौका है ये ओवर में अभी तक के लिए।
6-7 रन,
पांचवा बॉल 1 रन, 5 बॉल 8 रन। लास्ट बॉल के लिए आते हुए सर, यस सर, अपनी आखिरी बॉल और एक अच्छा शॉट, 1 रन। पहला ओवर की समाप्ति, एक ओवर 9 रन। हुए दूसरे ओवर डालने के लिए जयेश आते हुए और बॉलिंग चेंज होते हुए
मलिंगा, मलिंगा, मलिंगा किधर है?
पहली वो गेंद डालते हुए अच्छा शॉट, 2 रन, 2 रन मिलते हुए, ठीक है, 1 रन, एक ओवर एक बॉल। दूसरी गेंद के लिए आते हुए और 1 रन, डॉट बॉल। यस सर, कितना रन हुआ? 10 रन। एक ओवर 2 गेंद के बाद स्कोर है 10 रन 0 विकेट के नुकसान पे। तीसरी बॉल के लिए आते हुए मलिंगा और आगे बढ़ के एक शॉट, बट फिर भी 1 रन मिलते हुए। 1 ओवर 3 गेंद के बाद स्कोर है 11 रन। तीसरे बॉल पे होने के बाद अभी आते हुए सीनियर मोस्ट प्लेयर जयेश अपनी चौथी गेंद डालने, अच्छा बॉल, 1 रन, 12 रन होते हुए, 1 ओवर 4 बॉल 12 रन। चलिए अपनी पांचवी गेंद डालते हुए क्या कुछ कर सकते हैं? यहाँ पे एक विकेट चाहिए टीम के लिए। आते हुए और एक वाइड गेंद। 1 ओवर 4 गेंद के बाद स्कोर है 13 रन। और अपनी पांचवी बॉल को फिर से डालने आ रहे हैं जयेश। और पांचवी गेंद के आते हुए और ये अच्छा शॉट है, 4 रन, 4 रन मिलते हुए कीपर और अंपायर के बीच में कंफ्यूजन। 4 रन मिलते हुए 17 रन। आखिरी गेंद के लिए आते हुए जयेश अच्छे पेस के साथ कैच है आउट। पहला विकेट निकालते हुए 2 ओवर की समाप्ति, 17 रन और 1 विकेट। रन है स्कोर, ओपोनेंट को चाहिए 18 रन।
अरे कौन ये
Kohli for a reason.
नहीं, अभी मैं कमेंट और मैच का शुरुआत मंदार बॉलिंग कर रहे हैं 34 रन चेस करने के लिए।
34 रन,
White
5 run,
एक रन, एक रन, वाइड बॉल।
खूबसूरत शुरुआत वाइड के साथ। अपनी पहली गेंद स्विंगर के साथ, डेब्यू बॉल पे वाइड, डेब्यू बॉल पे वाइड। अपनी पहली गेंद फिर से डालते हुए और हेलीकॉप्टर टेक ऑफ for a reason, helicopter take off.
अगली गेंद और कैच आउट।
एक बॉल 11 रन और स्लोअर वन, एक रन। स्लोअर में सोचा था बैट्समैन को फंसाएंगे, पर बैट्समैन ज्यादा स्मार्ट है।
भागने की कोशिश
श्रवण सर के खाते खुलेंगे।
अभी सर डालेंगे.
श्रवण सर से चैलेंज आया बीनू सर।
नहीं, हम लोग अभी प्रैक्टिस चालू कर रहे हैं। देखा ही नहीं था मैं।
139 करोड मॅचमध्ये जो विधानसभेचा आनंदोत्सव आहे त्याच्यामध्ये 139 करोड विन झालेली आहे आणि मी 139 करोडचा कॅप्टन आणि 1 करोडचा कॅप्टन या दोघांनाही मी या ठिकाणी सांगेल की हा आनंदोत्सव साजरा करताना दोघांनी सेकंड करायचे आणि हा आनंदोत्सव दोघांनी मिळून साजरा करायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आपण हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंदोत्सव साजरा करणार आहे. तो 139 करोड विन झालेली आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया.
सर, काय म्हणाल आपण आज या मॅच घेण्याच्या आपला काय उद्देश आहे? तरुण तगडा भारत नेमकं काय साध्य करणार आहे?
हा मॅच घेण्याचा उद्देश आणि तरुण तगडा भारत हे एकदम क्लिअर, साधं, सोपं आणि सरळ गणित आहे की आपल्या भारतामध्ये जे काही समाजकारण, राजकारण चाललेलं आहे ते संपूर्ण गोंधळाचं आहे आणि हा गोंधळ आपल्याला जर घालवायचा असेल तर तरुणांमध्ये आपल्याला उत्साह आणायचा आहे आणि हा तरुणांचा उत्साह आणण्यासाठी आपण तरुणांना एनकरेज करतोय. आणि ह्या मॅचमध्ये जी 1 करोड आहे तर ती संपूर्ण राजकीय पक्षांमधले जे विविध कार्यकर्ते आहे, जे आत्ता 60-70च्या वयामध्ये आहे, पण आपल्या लहानपणी बालपणीचं जे काही त्यांचे प्रश्न आहे ते सध्या मांडतायत, हे साफ चुकीचं आहे. त्यासाठी तरुणांना आपल्याला संधी द्यायचं आहे की ज्यांना आपलं सर्व भवितव्य चांगल्या प्रकारे कळतंय अशा तरुणांना पुढे आणण्यासाठी आपण ही मॅच घेतलेली आहे. आणि ह्या मॅचमधून आपल्याला संदेश द्यायचा आहे की संपूर्ण भारताची, महाराष्ट्राची सूत्र आपल्याला या तरुणांच्या हाती द्यायची आहे की जेणेकरून संपूर्ण हा जो भारत आहे खऱ्या अर्थाने तरुण तगडा आहे. आणि असं कधीही कोणी म्हणता नाही की जगामध्ये सर्वात जास्त तरुण भारतात तरी तरुणांचं नेतृत्व नाही देशात, हे आपल्याला खोडून टाकायचं आहे आणि याच्यातून तरुणांना पुढे आणायचं आहे.
सर, निवडणुकीचा आणि या क्रिकेटच्या मॅचची सांगड आपण कशी घालाल?
आता निवडणुकीचा आणि याची सांगड घालण्याच्या दृष्टिकोनातून, कारण सध्या सगळे म्हणतायत की आम्ही निवडणूक लढतो आहे. निवडणूक लढायची नसती, सीमेवरती लढाई होऊ शकते आणि लढाई चोऱ्या, मारामाऱ्या, खून खराबा करण्यासाठी लढाया होतात. तर आपले सगळे राजकीय म्हणतात की मी निवडणूक लढतोय. अरे बाबांनो, निवडणुकीला फक्त उभं राहतात आणि त्याच्यामधून कोणाचा तरी विजय होतो, पराजय होतो आणि विजय आणि पराजय झालेले दोघेही एकत्र येतात आणि विजयी झालेल्या उमेदवाराचा जो सेलिब्रेशन येते करतात, आनंदोत्सव साजरा करतात, याच्यामध्ये लढाई असू शकत नाही. परंतु या लोकांचं ध्येयच हे आहे की कुठंतरी आपल्याला या सगळ्या याच्यावरती आपल्याला हात मारायचा आहे किंवा कुठेतरी चोरी मारामारी करायची आहे आणि म्हणून यांच्या तोंडात सतत येत आहे की मी निवडणूक लढतो आहे. निवडणूक लढायची नसते, निवडणूक फक्त हार किंवा जिंकणं असतं आणि त्याच्यातून हा आनंदोत्सव लोकशाहीचा साजरा करायचा असतो.
सर, जुनी म्हण आहे ओल्ड is always gold, पण आपण ओल्ड आणि विरुद्ध गोल्ड अशी मॅच लावतो, याच्या मागचं कारण काय?
Old is always gold. आता हे जे ओल्ड आहे हे गोल्डच आहे, कारण गोल्डला जन्म देणारच मुळात ओल्ड आहे. आणि म्हणून ह्या ओल्डनी ठराविक मर्यादेपर्यंत आपल्या हातामध्ये सत्ता ठेवायची, राजकारण ठेवायचे, पण वेळ येताच बापानी मुलाच्या हातामध्ये सगळं दिलं पाहिजे, त्या तरुणांच्या हातामध्ये देश दिला पाहिजे, कारण त्याचं भवितव्य ह्या मुलांच्याच हातामध्ये जर देशाचं आहे, त्या तरुणांच्याच हातामध्ये जर आहे, तर तरुण तरुणींना संपूर्ण देश जो आहे चालवण्यासाठी तरुणांना दिला पाहिजे आणि त्यांना सहकार्य करणं, त्यांच्या पाठीवर हात ठेवणं हे संपूर्ण जे ओल्ड आहे त्यांचं काम आहे आणि हे त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे. पण तरुणांना संपूर्ण राजकारणात, समाजकारणात येऊ दिलं पाहिजे. अशा प्रकारे तरुणांच्यामध्ये ज्या मुलांना आपण जन्म दिलेला आहे त्यांच्या जगण्यामध्ये अडथळा निर्माण न करता आपण सढळ हाताने त्यांना हे संपूर्ण राजकारण आणि समाजकारण तरुण तरुणींना करू दिलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भात आपण महाराष्ट्रातील जनतेला काय संदेश द्याल?
महाराष्ट्राच्या जनतेला मी हाच संदेश देतोय की ह्या निवडणुकीमधून आपण जास्तीत जास्त कुठल्याही पक्षामधला तरुण असू दे, तरुणांना निवडून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जनतेला मी हा मेसेज देतोय की जेवढे तरुण आहे त्यांनी आपल्या घरातल्या तरुण असतील, म्हातारे असतील, वयस्कर असतील, वयोवृद्ध असतील, तसेच बहीण भाऊ नातेवाईक असतील, या सगळ्यांना निवडणुकीसाठी पुढे आणायचं आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आहे. आपल्या देशामध्ये कधीही 70% वरती मतदान झालेलं दिसत नाही, आपल्याला 100% न्यायचं आहे आणि म्हणून ही मॅचच्या निमित्ताने एक सुरुवात आहे. आणि अशा प्रकारे जर आपण चांगल्या प्रकारे हा प्रचार केला, प्रसिद्धी केली, तर तरुण जर पुढे आले तर 100% मतदान व्हायला वेळ लागणार नाही. 4 वर्षामध्ये आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे, कारण ट्रान्सफॉर्मेशनशिवाय जगात काही होत नाही, याची सुरुवात आपण आज केलेली आहे.
धन्यवाद.
Thank you.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.